भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर manmohan singh यांचे गुरुवारी सव्वीस डिसेंबर रोजी निधन झाले. फुफ्फुसांचा संसर्ग झाल्याने वयाच्या ब्याण्णव्या वर्षी दिल्लीतील एम्स रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने संपूर्ण देशभरात शोक व्यक्त होतोय. सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस साली जन्मलेले manmohan singh हे राजकारणी आणि अर्थतज्ज्ञ म्हणून ओळखले जात होते. दोन हजार चार ते दोन हजार चौदा पर्यंत भारताचे पंतप्रधान असलेले manmohan singh हे माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतर सर्वाधिक काळ हे पद भूषवणारे भारताचे चौथे पंतप्रधान बनले. आपल्या कौशल्याने वेगळी ओळख निर्माण करणारे डॉक्टर manmohan singh यांना एका टोपण नावाने ओळखलं जायचं. ते नाव होतं ब्ल्यू टर्बन. याच ब्ल्यू टर्बनची गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात. नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. डॉक्टर manmohan singh यांच्या रूपाने एक महान राजकारणी, लोकाभिमुख, लोककल्याणकारी असं व्यक्तिमत्व देशाला लाभलं. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांच्या कार्यकाळात त्यांनी अर्थमंत्रीपदाची धुरा सांभाळली. देशाच्या पंतप्रधानपदी विराजमान झालेले हे पहिले शीख पंतप्रधान होते. सार्वजनिक जीवनात विविध जबाबदाऱ्या पार पाडताना त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेत सुधारणा करण्यात सिंहाचा वाटा बजावला. या व्यतिरिक्त त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आणखी एक पैलू म्हणजे त्यांची निळी पगडी. ही निळी पगडी त्यांच्या शांत स्वभावाचे आणि सालस व्यक्तिमत्वाचे प्रतीक. पण त्यांच्या आयुष्यात राजकारणाच्या कारकिर्दीत त्या निळ्या पगडीचं विशेष महत्त्व होतं. डॉक्टर manmohan singh यांच्या डोक्यावर कायम निळी पगडी असायची. या निळ्या पगडीची कहाणी ही दोन हजार सहा पासूनच आहे आणि त्यामागचं कारण त्यांनी स्वतः सांगितलं होतं. दोन हजार सहा साली डॉक्टर manmohan singh यांना केम्ब्रिज विद्यापीठातून कायद्याची डॉक्टर पदवी देण्यात आली. यावेळी एडिनबर्गचे तत्कालीन ड्यूक आणि विद्यापीठाचे कुलपती प्रिन्स फिलिप यांचं लक्ष डॉक्टर manmohan singh यांच्या निळ्या पगडीने वेधून घेतलं आणि त्यावेळी डॉक्टर manmohan singh यांनी निळ्या पगडीमागची खास गोष्ट सगळ्यांना सांगितली. त्यांनी सांगितलं, मी केम्ब्रिज विद्यापीठात शिकत होतो त्यावेळी मी निळी पगडी घालायचो. यावरून माझ्या मित्रांनी मला ब्ल्यू टर्बन असं टोपण नाव ठेवलं होतं. मला निळा रंग विशेष आवडतो म्हणून मी निळ्या रंगाची पगडी घालतो. त्यावेळी त्यांची पगडी ही नेहमीच निळ्याच रंगाची असायची आणि हीच पगडी त्यांची विशेष ओळख बनली. ही निळी पगडी विद्यार्थी दशेपासून अखेरच्या श्वासापर्यंत त्यांच्या सोबत होती. पण सव्वीस डिसेंबरच्या रात्री याच निळ्या पगडीने माजी पंतप्रधान डॉक्टर manmohan singh यांची साथ सोडली.